गारगोटी इथल्या मौनी विद्यापीठात मनमानी कारभार सुरू आहे. माजी गृहराज्य मंत्र्यांचा वरदहस्त असल्यामुळं बेकायदेशीर कामांना कुणी विचारणारच नाही अशी संचालक मंडळाची धारणा आहे. सेवा ज्येष्ठता आणि स्थानिक भूमिपुत्रांना डावलून केलेल्या नोकर भरतीची चौकशी करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होतीये. मौनी विद्यापीठाच्या उभारणीसाठी गारगोटी शहरातील अनेक स्थानिक नागरिकांनी आपल्या लाख मोलाच्या जमिनी कवडी मोलानं दिल्या. त्यांचे वारसदार नोकरी मिळावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून विद्यापीठात येत आहेत. काहींना सेवेत घेतलं, मात्र त्यांची शासकीय नोंद केलेली नाही. अशा परिस्थितीत गारगोटीमधील मौनी विद्यापीठात चौदा कर्मचाऱ्यांची भरती करण्यात आली. त्यातही स्थानिकांना आणि ज्येष्ठांना डावलण्यात आलं. एका माजी प्राचार्यांच्या पुतण्याला नोकरी देण्यात आली, तर महाविद्यालयात कारकून म्हणून काम करणाऱ्या एकानं थेट दोन हजार चौदा सालची आपल्या पत्नीची सेवा नोंद दाखवून नोकरीची ऑर्डर काढून घेतली. तसंच काही विश्वस्तांनी आपल्या नातेवाईकांना संस्थेत चिकटवलं. एकीकडं स्थानिक उमेदवारांना डावलून नव्यानं भरती केलेले बहुतांश कर्मचारी हे बाहेरच्या तालुक्यातील आहेत. या कर्मचाऱ्यांची भरती करताना अनेक नियम धाब्यावर बसवले किंवा त्यातून पळवाटा शोधल्या आणि बोगस भरती केल्याची चर्चा गारगोटी परिसरात सुरू आहे. या बोगस कर्मचारी भरतीची सखोल चौकशी करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. महाविद्यालयातील एका माजी प्राचार्याची सेवा संपली होती तरी देखील त्या महाशयांनी दोन महिन्याचा पगार उकळला. हे प्रकरण चांगलंच गाजल्यानंतर विद्यापीठाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या प्राचार्यांना पगार जमा करण्याचा आदेश दिल्याचं समजतंय. मौनी विद्यापीठातील मनमानी कारभार चांगलाच वादग्रस्त ठरत असून शिक्षण विभागानं या संस्थेची सखोल चौकशी करण्याची गरज आहे.